बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार उभ्या जगानं पाहिला. हिंदूंची मंदिरं, घरं, गावं जाळण्यात आली. धर्मांध islam धार्जिण्यांनी केलेल्या कृत्याविरोधात तेथील अल्पसंख्याक हिंदू एकवटलाय. हिंदूंनी आता बांगलादेशच्या रस्त्यावर उतरून काय केलंय पहा या खास रिपोर्टमधून.
बांगलादेशात हिंदूंची निदर्शनं, हिंसाचाराविरोधात अल्पसंख्याक हिंदू एकवटले. हिंदूंवरील हल्ल्यांविरोधात ढाक्यात निदर्शनं.
এই মাটিতে আমার জন্ম, এই মাটিতেই আমার আমি মরতে চাই। এই মাটি ছেড়ে আমি কোথাও যাব না।
बस झालं. गेला आठवडाभर बांगलादेशात हिंसाचार माजला होता. धर्मांध समाजकंटकांनी जाळपोळ तोडफोड करत अल्पसंख्याक हिंदूंना लक्ष्य केलं होतं. घरांना आगी लावल्या, दुकानं लुटली. मेहरपुरातील इस्कॉन मंदिराला लावलेल्या आगीचे फोटो तर वाऱ्यासारखे पसरले. बस झालं, आता अल्पसंख्याक हिंदू एकवटलाय. ही त्याचीच दृश्य. ढाक्याच्या शहाबाग चौकात हजारो हिंदू हिंसाचाराच्या विरोधात जमले. हिंदू समाजावर होणाऱ्या हल्ल्यांविरोधात त्यांनी आवाज उठवलाय. bangladesh हिंदू जागरण मंचानं ही निदर्शनं केली. राजधानी ढाक्यातील शहाबागमध्ये हजारो हिंदू एकवटले. हातात फलक घेऊन घोषणाबाजी करत बांगलादेशात हिंदूंनाही राहायचा अधिकार असल्याचं अल्पसंख्याक हिंदू त्या धर्मांध समाजकंटकांना सांगत होता. हळूहळू शहाबाग चौकात अल्पसंख्याक हिंदू एकवटले. तसा धर्मांध समाजकंटक जमाव बिथरला. घाबरून त्यानं घरात धूम ठोकली. चार वाजता हिंदूंनी आवाज उठवला. दुपारी चार ते संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत हिंदूंनी अल्पसंख्याक असले तरी एकजूट दाखवली, निदर्शनं केली. धार्मिक शिक्षणाची गरज नाही, माणुसकीच्या शिकवणीनं शिक्षित होऊ, एकत्र येऊ, हाच संदेश हिंदूंनी दिला. हिंदू जागरण मंचानं निदर्शनं करत bangladesh सरकारकडे काही मागण्याही केल्या. अल्पसंख्याक मंत्रालयाची स्थापना करा, अल्पसंख्याक संरक्षण आयोगाची स्थापना करा, अल्पसंख्याकांवर होणारे हल्ले रोखण्यासाठी कठोर कायदे करा, अल्पसंख्याकांसाठी संसदेत दहा टक्के राखीव जागा द्या.
जगभरात एकशे वीस कोटी हिंदू आहेत. हिंदू समुदाय जगभरात सॉफ्ट टार्गेट ठरतो. मात्र हाच हिंदू बांगलादेशातील अत्याचाराविरोधात आता एकवटलाय. हिंदूंना टार्गेट कराल तर आता हिंदूही आक्रमक होईल, मात्र तो जाळपोळ हिंसाचार करणार नाही, तर त्यातूनही एकतेचाच संदेश देईल. हाच संदेश बांगलादेशातील निदर्शनातून देण्यात आलाय. जगभरातील धर्मांधांच्या डोळ्यात जळजळीत अंजन या निदर्शनातून हिंदूंनी घातलं, एवढं नक्की. Bureau report, Saam T V.